शुभकार्याची सुरुवात गणरायाच्या चरणाला वंदन केली जाते. विलेपार्ले म्हटलं की कलेचं माहेरघर. आज आम्ही आलो आहोत पार्ले ईस्टला, पूर्वेला, पार्ले टिळक शाळेच्या बाजूला देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण संघ विलेपार्ले यांनी आयोजित केलेल्या चित्रकला स्पर्धेत. या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं की इयत्ता पहिली ते चौथी म्हणजे फक्त बालक आणि त्यांच्या कल्पना, रोचक कल्पना यांविषयी त्यांनी चित्रकला स्पर्धा ठेवलेली आहे. चित्रकलेचे विषय आहेत पावसाळी दिवस, झेंडावंदन आणि माझा आवडता खेळ. चला तर आपण जाऊया थेट स्पर्धेच्या हॉलमध्ये. आणि या मुलांना पाहून तुम्हाला जाणवतच असेल यांचा विषय काय असेल. 15 august आत्ताच नुकता होऊन गेलेला आहे आणि ह्यांच्या कल्पक बुद्धींनी यांनी झेंडावंदन, पावसाळी दृश्य यांची चित्र काढलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. तर ह्या स्पर्धेचे जे आयोजक आहेत, ज्यांनी ह्या मुलांच्या हातात पेन, पेन्सिल आणि रंग दिलेले आहेत, ते आमचे सर. हां.
मी सदानंद घोटीकर, मी अध्यक्ष आहे या संस्थेचा.
हां.
मी अश्विनी नारवेलकर, कार्यवाह आहे.
मॅडम.
मी मोहिनी केकतपुरे.
मॅडम.
तनुजा घोटीकर, कमिटीचे मेंबर्स आहोत.
हां मॅडम.
मी संजीवनी विचार, परीक्षक म्हणून आली आहे, पण मला एक आणखीन ॲप्रिशिएट करावं असं वाटतं, म्हणजे या संस्था, देशस्थ ऋग्वेदी संस्था असे वेगवेगळे प्रोग्राम करत असतात लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांकरता पार्ल्यामध्ये, पार्ला ईस्टमध्ये, आणि त्याला भरघोस असा प्रतिसाद पण मिळत असतो छानपणी आणि आम्हाला आणखी उत्साहाने त्याच्यामध्ये स्वतः सामील व्हावं असं वाटतं याच्यामुळे.
हो, आहे.
तर प्रत्येकाने असंच त्यांना प्रोत्साहन द्यावं आणि त्याच्यामध्ये सहकार्य करावं असं मला मुद्दामून वाटतं.
प्रोत्साहन द्यावं. खूप.
मी अनघा कुलकर्णी, मी कार्यवाह आहे.
काय नेमकं म्हणजे ह्याच कारण असं कसं सुचलं तुम्हाला की हा पावसाळी विषय किंवा प्रजासत्ताक दिन?
प्रजासत्ताक म्हणजे कसं आहे की आता 15 august आहे म्हणून त्या निमित्ताने मुलांना काय वाटतं ते हे करू शकता.
हां.
पावसाळ्याचे दिवस आहेत आणि आम्ही प्रोफेशनल जे आर्टिस्ट आहेत, आता ह्या ज्या मॅडम आलेल्या आहेत, या प्रोफेशनल आर्टिस्ट आहेत, या स्वतः कमर्शियल आर्ट आहे केलेलं आहे आणि यांची स्वतःची ॲड एजन्सी आहे.
हां. हो हो वा.
तर एक्सपर्ट कसे बघतात त्याप्रमाणे त्या यांना जज करतील आणि मुलांना प्रोत्साहन देतील, याच्याकरता हे केलेलं आहे.
नाही, खरंच सर तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद, कारण हा उपक्रम खरंच स्तुत्य आहे आणि मुलांच्या ज्या उपजत कला आहेत त्यांना वाव मिळणार आहे.
कला आहे त्याच्यात.
नमस्कार बाई, कशा आहात तुम्ही?
मस्त, मजेत मजेत.
बाई, तुमचं खूप खूप आभार आणि विशेष कौतुक आहे, कारण आज मुलांची जी चित्रकला स्पर्धा तुम्ही आयोजित केली आहे ती खरंच पाहण्याजोगी आहे. याचं कारण असं की मोठी मुलं जी असतात त्यांच्याकडे कल्पना असतात, ते यूट्यूबला पाहू शकतात किंवा ते इतर ठिकाणी प्रॅक्टिस करून चित्र काढू शकतात. पण पहिली ते चौथी हा वर्ग म्हणजे काहीतरी त्यांच्या कल्पना वेगळ्याच असतात. तर तुम्हाला ही कल्पना कशी सुचली?
आणि त्याच मुलांना स्कोप दिला तर पुढे जाऊन ती मोठी चित्र काढतील ना, म्हणून आम्ही त्यांना प्रोत्साहन द्यायला म्हणून हे सगळं आयोजित
ओके. हां,
आणि आम्ही पूर्वीपासून इथं, तुम्हाला माहिती आहे का नाही, लहान मुलांसाठी स्पर्धा घेतो वेगवेगळ्या आणि त्यांना शाळेपासून एन्करेजमेंट मिळाली, काही करण्याची उत्साह येतो आणि आपण काहीतरी करू शकतो, हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हाच आमचा मोठा आनंद.
केलं.
खरंच काही कल्पना खूप वाखाणण्याजोगी आहे. बाई, तुमचं मत काय याबद्दल? कारण आम्हाला असं कळलं की ह्याच्यात सिंहाचा वाटा तुमचा पण आहे.
<laughs> माझा सिंहाचा वाटा नाही आहे, मी परीक्षक म्हणून इथे आली आहे.
हो,
माझं ड्रॉइंगच्या ह्याच्यामधलं बॅकग्राऊंड आहे म्हणून हे, आणि मला खूप आनंद होता एवढी मुलं उत्साहाने सगळं काढतायत ते. आणि काही काही मुलांचं आता मी जस्ट बघितलं एक राऊंड मारून ड्रॉइंगचं, फार खूप सुंदर काढली आहेत म्हणजे, आणि त्यांचं कल्पनाविश्व अगदी खूप मोठं असतं, त्यामुळे ते त्याच्यामध्ये ते उतरवतात त्यांना हवं तसं.
खरंच खरंच खरंच.
बघूया आता त्यांचं आता पुढे जाऊन कसं आणि काय होतं.
बाई, आणि तुमचं मत या सर्वाविषयी, आणि सगळ्यात महत्त्वाचं ही स्पर्धा जी आयोजित होते ही किती वर्षांपासून होते?
आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या स्पर्धा घेतो. निबंध स्पर्धा असते, ड्रॉइंग असते, गाण्याची असते. यावर्षी आता आम्ही ड्रॉइंग दिलेली आहे मुलांसाठी आणि शक्यतो छोट्या मुलांसाठीच घेतो, पण त्यांच्या ह्यांना वाव मिळणं जास्त गरजेचं असतं.
ओके. खरंच खरंच खरंच.
15 वर्ष झाली साधारण आम्ही या स्पर्धा मुलांसाठी मोठ्यांसाठी वेगळ्या घेतो.
तर आता आपण जाणून घेतलं परीक्षकांचं मत. आता चला आपण वळूया मुलांकडे. मुलांचा विषय होता 15 august आणि त्याचं झेंडावंदनाचं चित्र सुंदर काढलेली आहेत मुलांनी. त्यांच्या सुबक कल्पना त्यांनी रंगवलेल्या आहेत आणि त्या कागदावर उतरवायचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. ह्याच पिढीवर आपण संस्कार करतो जे ते चित्रातून उतरवतायत. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. आणि म्हणतात ना, बाल कलाकार आणि त्यांच्या कल्पना अशाच ठिकाणी त्यांना वाव मिळतो आणि त्या पुढे मोठ्या कलाकारात रूपांतरित होतात.
लहान वयात हातात पेन, पेन्सिल, रंग, ब्रश आले ना की आपोआप आयुष्य अगदी रंगीबेरंगी होऊन जातं आणि आपल्यातला बाल कलाकार उत्स्फूर्तपणे येणाऱ्या नवीन पिढीला सुंदर अशा एका प्रावीण्य मिळवलेल्या कलाकारात परिवर्तित होऊन जातो. खूप सुंदर चित्र काढलेलं आहे आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं विविध छटांनी काढलेले आहेत, रंगाच्या शेड्स दिलेले आहेत. काहींनी आपापल्या परीने जे प्रयत्न केलेले आहेत ते खूप सुंदर आहेत. या सर्वांच्या मागे ज्यांचा मोलाचा वाटा आहे ते आपले अध्यक्ष गोटपकर सर, त्यानंतर मॅडम, की त्यांनी आज रविवार असताना वेळात वेळ काढून मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी स्पर्धा भरवली. आणि या बालकलाकारांचे पण धन्यवाद, कारण त्यांनी या स्पर्धेला हजेरी लावली. धन्यवाद ऋग्वेदी ब्राह्मण महासंघ विलेपार्ले, धन्यवाद.
सगळ्यांनी आपापल्या जागेवर बसा. आता कोणाची चित्र निवडले, कोणी काढले, कोणी चांगली काढले, ते आमचे जज आलेले आहेत. त्यांच्या कडून तुम्हाला आपले परीक्षक जे आहेत ते तुम्हाला सर्व सांगणार आहेत. पालकांनी एका साईडला यावं, म्हणजे मग परीक्षकांचं काम सुरू होईल.
पालकांचं झालं असेल तर
पालकांनी फोटो झाले असेल तर एका साईडला या, पण परीक्षकांना आता रिझल्ट डिक्लेअर करायचा आहे. जरा तिकडे उभे राहिला. स्वतः मोठ्या आर्टिस्ट आहेत मुंबईमधल्या, यांची स्वतःची जाहिरात एजन्सी आहे आणि त्या स्कूलमधनं रेग्युलर कमर्शियल आर्टचं शिक्षण घेऊन त्यांचं ड्रॉइंग अत्यंत चांगलं आहे. त्यामुळे त्या तुमची चित्र जज करतील आणि तुम्हाला काही टिप्स देतील, की काही सूचना देतील की पुढच्या वेळी तुम्ही काय काय बघायला पाहिजे. जेव्हा तुम्ही चित्र काढता तर तुमची इमॅजिनेशन चांगली आहे, पण ती उतरवताना काय काय तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे ते आपल्या जज सांगतील. हां, डॉक्टर विचारे,
संजीवनी विचार.
संजीवनी विचारे.
माझं नाव संजीवनी विचारे आणि तुम्हाला अजून माहिती नसेल कदाचित, पण जे जे स्कूल ऑफ आहे दिल्लीला आणि इंडियातलं खूप चांगलं फेमस, खूप म्हणजे आर्ट करता एकदम नावाजलेलं असं कॉलेज आहे. तिथून मी माझं शिक्षण घेतलं आणि मग मी आता त्याच्यामध्येच माझा व्यवसाय करते, जाहिरात म्हणजे ॲडव्हर्टायझिंग एजन्सी. आणि मला तुमची ड्रॉइंग खूप आवडली आणि तुमची कल्पनाशक्ती पण खूप छान आहे. तर आम्ही आता काही सिलेक्ट केली आहेत तुमची चित्र, प्राइजेस ते आधी सांगतो, कारण तुम्हाला सगळ्यांना खूप उत्सुकता असेल ती. आणि मग त्याच्यामध्ये काय कमी जास्त, म्हणजे कोणी असं नाही आहे कमी केलंय किंवा काय केलं, पण त्याच्यामध्ये काहीतरी राहिलंय किंवा हे झालंय आणि त्याच्यामुळे आपण थोडंसं पाठी पडलोय, तर ते मी तुम्हाला सांगेन, मग तुम्ही मला इम्प्रूव्ह करा. ओके.
नाही, दुसरा नंबर पहिली क्रमांकाचं बक्षीस दिलेलं आहे. कोण आहे दुसऱ्या क्रमांकाचं?
ए, आता हे चित्र ज्याचं आहे ना त्याने छानपैकी उभं राहायचं आणि सांगायचं म्हणजे आम्हाला आवडेल.
उभं राहायचं. कोणी काढलं हे?
कोणी काढलंय?
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. तुझं नाव सांग. गावडे. अरे वा वा, या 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 या.
आणि सेकंड स्टँडर्डचा आहे तो.
Second standard.
आणि आई बाबा कुठे?
कोण आलंय तुला घ्यायला?
कोणी नाही आले. अरे
मग आल्यानंतर सांग आणि मग छान त्यांच्याबरोबर पण फोटो काढ.
आणि शाळा कुठची तुझी? अरे वा, व्हेरी गुड.
सर आत या.
एक मिनिट हा, त्याला.
हो हो हो.
हा,
हे त्याचा दुसरा प्राइज आहे, म्हणजे क्रमांक
यांना क्रमांक 2चं बक्षीस देण्यात आलेलं आहे. टाळ्या टाळ्या. बस झालं. काय नाव? स्वरा.
स्वरा पुढे ये ना स्वरा.
पुढे ये.
स्वराचा पहिला प्राइज आहे.
पहिलं बक्षीस स्वराला मिळालंय. पार्ले टिळक विद्यालय. छान काढले. स्वराला बक्षीस देण्यात येत आहे. स्वरा,
तुझी आई आली आहे ना, या ना तुम्ही.
त्यांना बोलव.
चित्र पण धर
चित्र पण धर.
आणि प्राईस पण धर
हा,
आणि मग तिकडे.
आणि कॅमेराकडे बोल.
टाळ्या.
या इकडे.
अरे वा वा वा.
दोन उत्तेजनाचा प्राइज आहे. ओवी देवधर.
ओवी देवधर. शाळा कुठची तुझी? Parle Tilak. Very good.
कोण अजून आलंय का?
कोणी नाही, ती मोठी आहे आता, एकटी आली आहे. ए थांब थांब, बक्षीस नको का?
ते पण पकड.
घे, व्हेरी गुड.
फोटो इकडे फोटो काढ आहे.
फोटो घे.
शाबाश, व्हेरी गुड.
या इकडे.
अर्णव, हे पण उत्तेजनार्थ प्राइज आहे.
नाव सांग,
हो, काय नाव तुझं?
कुठच्या शाळेतला? महिला संघ. ओके.
महिला संघ.
नाव काय तुझं?
पूर्ण नाव सांग.
छान छान छान. ए, ए, ए,
प्राईज
पण बक्षीस नको आहे का तुला? हवे ना?
आहे.
हा, व्हेरी गुड.
हे कोणाचं आहे?
इकडे ये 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 ये.
अरे वा,
या, व्हेरी गुड व्हेरी गुड.
पार्थ मिस्त्री.
हा, सेकंड प्राइज आहे. नाव काय बाळा तुझं? हा, तिकडे बघून.
हे बाबांकडे बघून बोल.
आणि
काका काका.
व्हेरी गुड. अरे वा वा वा,
आणि पार्थ मिस्त्रीचे वडील सुद्धा ड्रॉइंग टीचर होते, ते आता समोर आले.
काका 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 आहे मी.
हा,
वा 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 वा.
ते त्याच्या अंगात आलेलं आहे.
काका आहे ते.
काका आहेत, काका काका आहेत ते.
हे पकड. हा
हा
त्यांनी जर 10 प्राइजेस मिळवले असतील ना, तर तुझं एक प्राइज त्यांच्याकडे जास्त मोठं आहे.
हा, काढ रे फोटो काढ.
हो, चला चित्र परत दे, चित्र परत दे,
चल,
चित्र परत दे बाळा.
चित्र दे परत. हा,
काय वाजवा पहिल्या प्राईज करता आणि
पहिला प्राईज.
First prize.
अरे वा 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 वा, काय नाव बेटा तुझं? अंतरा पाटील. इकडे पहा. हा, काय आणि शाळा कुठली? स्कूल? अरे वा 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 वा, व्हेरी गुड. कोणी आलाय का तिथे? नाही आलाय.
हे घे.
हे घे, बक्षीस घे.
पहिलं बक्षीस हिला मिळतंय.
हा, सगळ्यांना दे, सगळ्यांना. हा, चल, ठीक आहे. कसं
छान छान वाटतंय ना?
छान वाटतंय ना? हा, चल बेटा, thank you, all the best.
चला, सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन.
खूप पॅरेंट्सला पण खूप खूप धन्यवाद. तुम्ही चांगलं इनोव्हेटिव्ह आणि चांगल्या मार्गाने त्यांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सगळ्या पॅरेंट्सचे.
हा हा. हे चित्र कोणी काढलेलं आहे? ये इकडे, ओवी इकडे.
कोणाचं मुलं आहे?
ज्यांना बक्षीस नाही मिळाले
त्यांनी त्यांनाच फोटो
बक्षीस देणार आहे. सगळ्यांनी thank you म्हणा. तुला मिळाले. सगळ्यांना बक्षीस.
फेस दाखवा ना.
सगळ्यांनी तुम्ही छान चित्र काढली.
ठीक आहे, okay okay, thank you, thank you.
म्हणजे काय काय चित्र खरंच खूप सुंदर होती, पण ती अपूर्ण होती, रंगोली पूर्ण केली नव्हती.
म्हणून
त्यामुळे तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे चित्र काढताना, जेव्हा तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये भाग घेता तेव्हा, की आपल्याला किती वेळ आहे, आपल्याला ड्रॉइंग करायला किती वेळ लागणार आहे आणि आपल्याला कलरिंग करायला किती वेळ लागणार आहे, आणि त्याच्याप्रमाणे तेवढं संपवायचा प्रयत्न करायला पाहिजे. कारण काय काय चित्र खरंच खूप सुंदर होती पण अपूर्ण होती, म्हणून ती आम्हाला कन्सिडर नाही करता आली आहे एक्झॅम. आणि आता या चित्रामध्ये, मुलीच्या चित्रामध्ये फार सुंदर तिने चित्र काढलंय, पण याच्यामध्ये एक छोटा हे आहे की तिच्या सगळ्या फिंगर्स म्हणजे हँड मुलं काढली आहे, ती सगळी पाठून आहेत, पुढचा चेहरा दिसत नाहीये किंवा साईड
Face दिसायला पाहिजे, चेहरा.
साईड फेस तरी दिसायला हवा, पाठ नाही दिसायला.
फेस किंवा कारण मग त्याच्यामध्ये तुम्ही त्याचे डोळे, त्यातला नाक, तोंड सगळं दिसतं ना, म्हणजे तुम्ही काय कला करताय त्याचं हे असं ते. आणि तुमच्या इमॅजिनेशनला तर काय किती पण भरारी घ्या तुम्ही, त्याला काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे,
छान छान.
आणि सगळ्यांना ऑल the best.
सगळ्यांना ऑल the best आणि salutation to all the boys.
हा दुसरा आला.
आणि असं काही नाही, एकदम.
तिने कलर कॉम्बिनेशन
बाबा दीदी कधी दिलं बोला.
हे पहिलं आहे अंतरा पाटील.
हे पहिलं.